स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. Neral रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क आठ तीन एक सात दोन तीन शून्य एक दोन तीन. Neral बाजारपेठ येथे भगवे वस्त्र नेसून आलेला साधू हा चोर निघाला असून त्यानं बाजारपेठेत मोबाईल चोरी केली आहे. दरम्यान मोबाईल चोरी करून साधू पळून जाण्यात यशस्वी ठरलाय. Neral मोहसिन मार्केट येथे दक्षिणा मागण्याच्या हेतूनं हा साधू दुकानात आला असता दुकानात काम करणाऱ्या महिला कर्मचारीनं काउंटरवर ठेवलेला मोबाईल हा साधूनं डाव साधत चोरून नेलाय. हा सर्व प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. Neral रेल्वे स्थानक जवळील मुख्य बाजारपेठेतील मोहसिन मार्केट येथील दुसऱ्या मजल्यावर ही चोरी झाली आहे. दुकानात दक्षिणा मागण्यासाठी भगवे वस्त्र नेसून आलेल्या अज्ञात व्यक्तीनं दुकानात कुणीच दिसत नसल्यानं काउंटरवर असलेला मोबाईल फोन सावकाश उचलून हा साधू फरार झालाय. दरम्यान दुकानात काम करणाऱ्या महिलेला आपला मोबाईल कुठे सापडून येत नसल्यानं दुकानात आलेल्या साधूवर संशय घेतला असता हा सर्व प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात पाहिल्यानं खात्री पक्की झाली. महिलेनं परिसरात आरडाओरडा घातला, परंतु साधू पसार झाला होता. Neral रेल्वे स्थानकाला लागूनच ही बाजारपेठ असल्यानं हा साधू ट्रेन पकडून गेल्याचं सांगण्यात आलं होतं. याबाबत Neral पोलीस ठाण्यात माहिती देण्यात आली आहे. तर Neral शहरात चोरीसाठी येणाऱ्या भुरट्या चोरांनी नवनवीन प्रयोग वापरून चोरी करण्यास सुरुवात करून सर्वसामान्य नागरिकाला लुटण्यासाठी घातलेला हा थैमान Neral पोलीस कसे रोखणार हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोर साठी अजय गायकवाड, Neral.